नमस्कार मित्रांनो मित्रांनो घेऊन आलो आहे माहिती तुमच्या फायद्याची. मित्रांनो, पी एम आवास योजना म्हणजेच प्रधानमंत्री आवास योजना घरकुल योजना जी आहे त्याच्या अटींमध्ये खूप मोठा बदल करण्यात आलेला आहे. त्याच्या ज्या पात्रता अटी होत्या त्याच्यामध्ये आता मोठा बदल करण्यात आलेला आहे. ज्या म्हणजे ग्रामीण विकास मंत्री आहेत शिवराज सिंह चौहान साहेब, त्यांनी ही मोठी घोषणा केलेली आहे. मित्रांनो, पी एम आवास योजना जी घरकुल योजना आहे त्याच्यामध्ये ग्रामीण भागातील जे कुटुंब पात्र ठरतात, लाभार्थी कुटुंब जे असतात त्यांना घर बांधण्यासाठी एक लाख वीस हजार रुपयाची मदत मिळते. आता याची जी पात्रता अटी होत्या त्याच्यामध्येच खूप मोठा बदल करण्यात आलेला आहे. याच्यामुळे जे जे इथून पुढे अर्ज करणार आहेत त्यांच्या याच्यावर खूप मोठा परिणाम होणार आहे. आता हा जो बदल आहे तो आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन चालू करा, म्हणजे तुम्हाला असे नवीन अपडेट्स भेटत राहतात. मित्रांनो, याच्या जे पात्रता अटीमध्ये जो सर्वात पहिला बदल झालेला आहे तो काय आहे बघा. सुरुवातीला काय होत होतं की ज्यांच्या घरांमध्ये दोन चाकी मोटरसायकल असेल किंवा फ्रीज असेल, लँडलाईन फोन म्हणजे जे लँडलाईन फोन असतील ते असतील किंवा मग त्यांच्याकडे यंत्र असलेली मासेमारीची बोट असेल, या जर चार गोष्टी असल्यास असेल त्यांच्याकडे, चारपैकी कोणती एखादी गोष्ट असेल तर ते यासाठी पात्र ठरत नव्हते, अर्ज करू शकत नव्हते. पण मित्रांनो, आता ही जी अट आहे ती त्यांनी काढून टाकलेली आहे. आता तुमच्याकडे जर मोटरसायकल असेल, दोन चाकी मोटरसायकल असेल किंवा तुमच्याकडे फ्रीज असेल, लँडलाईन फोन असेल किंवा यंत्र असलेली मासेमारीची बोट असेल तरीही तुम्ही आता या घरकुल योजनेसाठी, पी एम आवास योजनेसाठी अर्ज करू शकता आणि तुम्हाला इथे एक लाख वीस हजार रुपये घर बांधण्यासाठी मिळतील. आता फक्त हा जो बदल आहे तो फक्त ग्रामीण भागासाठी आहे, शहरी भागासाठी हा बदल नाही, ग्रामीण भागासाठीच आहे. आता याच्यातली जी दुसरी अट जी होती ती होती तुमच्या कुटुंबाच्या उत्पन्नाची. म्हणजे आता तुमचं जे कुटुंबाचं उत्पन्न आहे, पहिले जी अट होती ती होती जास्तीत जास्त म्हणजे तुमचं कमीत कमी उत्पन्न दहा हजार रुपये. म्हणजे जर तुमचं उत्पन्न कुटुंबाचं दहा हजार रुपये किंवा त्याच्या वरती असेल, म्हणजे दहा हजारच्या वरती असेल तर तुम्ही पात्र ठरत नव्हते. तुमचं उत्पन्न जास्तीत जास्त दहा हजार रुपये असलं असं पाहिजे, पहिली अट होती. आता ही दहा हजार रुपयाची लिमिट वाढवण्यात आलेली आहे. दहा हजारवरून ती लिमिट करण्यात आलेली आहे पंधरा हजार रुपये. म्हणजे आता तुमचं कुटुंबाचं उत्पन्न पंधरा हजारापर्यंत असेल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकतात. जर उत्पन्न पंधरा हजार रुपयाच्या वरती असेल महिन्याचं उत्पन्न तर मग तुम्ही अपात्र ठराल, तुम्ही अर्ज करू शकत नाही. म्हणजे आता बघा, ही लिमिट दहा हजारवरून पंधरा हजार रुपये महिन्याची उत्पन्नाची करण्यात आलेली आहे. असा मोठा बदल करण्यात आलेला आहे. आता ही बघा मित्रांनो, अशा पद्धतीने दोन महत्त्वाचे जे बदल करण्यात आलेले आहेत पात्र अटी अटींमध्ये, याच्यामुळे तुम म्हणजे बऱ्याच म्हणजे लाभार्थी कुटुंबाची संख्या वाढेल. कारण दो आजकाल काय झालं, दोन चाकी मोटरसायकल म्हणजे असं काही नाही की कुटुंबाचं खूप उत्पन्न पाहिजे. जे गरीब कुटुंब आहेत त्यांच्याकडे आता दोन चाकी मोटरसायकल झालेलीच आहे, फ्रीजही सहसा कोणी घेऊन टाकतं. त्याच्यामुळे अशा बऱ्याच जे उत्पन्नाचं जे त्यांनी आता महागाईनुसार वगैरे हे बदल करण्यात आलेले आहे, याच्यामुळे लाभार्थी कुटुंबाची संख्या नक्कीच वाढेल. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. Thank you. Video आवडला असेल तर.